नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण या ठिकाणचे प्रगतशील बागायतदार कुंजीर साहेब यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या ठिकाणी आता हा बार किती आहे?
पहिलाच.
पहिलाच बार आहे. तर आता जे सेटिंग झालं हे किती झालं सेटिंग?
शंभरच्या पुढे.
बरं, आता हे सेटिंग होण्यासाठी आपण आता सध्या काय काय ट्रीटमेंट केलेली बरं?
काय नाही, वरनं फवारण्या चालू आहेत फक्त.
हां, आणि
खालनं बॉश सोडलेले आहेत.
केरन कंपनीचं बॉस ही technology आपण या ठिकाणी सोडलेली.
बॉश.
तर पाहू शकताय या ठिकाणी असं सेटिंग झालेलं आहे. हे कुठेही झाड बघा, कुंजीर साहेब अलीकडे इथं पाहतोय. आता हे जे झाड आहे, झाडाची कॅनोपी कशी वाटते?
चांगली.
हां, आणि हे वरती बघा, वरती घ्या. तर हे पाहतोय असं सेटिंग झालेलं आहे. इथं शंभर ते दीडशे सेटिंग झालेलं आहे. कॅनोपी जबरदस्त आहे. खाली आता उकरून पाहिलं आपण, इथं माती एकदम भुसभुशीत आहे आणि कान मुळी पण चांगली आहे. तर असं सेटिंग आहे. पाहूया आता या ठिकाणी पुन्हा आपण एक लिटर बॉस ड्रिचिंग करतोय. आता पुढे याची साईज वगैरे कशा पद्धतीने बनते पा पाहूया. आज तारीख किती आहे? चोवीस मे. प्रत्येक झाडाला खूप चांगलं सेटिंग आहे.